Hi guys, welcome back to my channel Smit King Entertainment. ठरलं तर मग या सिरियलमध्ये आपण पाहणार आहोत, सगळेजण म्हणत असतात की प्रतापला सोडणार सोडवणाऱ्या महिपतचा अपमान हा मुलीमुळे झाला आहे. त्यावेळेस आजीही म्हणते की घरामध्ये जे काही दुःख क्लेश आहेत ना, याचं कारणसुद्धा हीच मुलगी आहे, ही सायली आहे. आणि प्रतापही म्हणतो की मला आता आईचा कंटाळा आला, वैतागलो आहे मी. आणि सगळेजण सायलीलाच दोष देत असतात की सगळं सायलीमुळे होत आहे. त्यावेळेस तिथे असलेला महिपत मात्र खुश असतो आणि अर्जुन सायलीला धीर देतो की कोणीही कितीही काही बोललं तरी माझा तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे आणि हा विश्वास असाच राहणार. त्यावेळेस सायलीही म्हणते की हो, तुमच्या या विश्वासाला मी कधीच तडा जाऊन देणार नाही. आता या महिपत आणि साक्षीने आपलं घर तोडलं आहे. आता बघा मी त्यांना कसा चांगला धडा शिकवते. त्यांना मी अद्दलच घडवणार आहे आणि आपल्या घरातून त्यांना बाहेर काढणार आहे. सो गाईज, बघूया येणाऱ्या भागामध्ये नक्की काय होणार. Till then enjoy my channel. Bye, take care.